नमस्कार मित्रांनो, 26 मेच्या भागामध्ये लालीच्या बोलण्यावर रघुनाथ म्हणतो, ठीक आहे, उद्या आईच्या कार्याची जबाबदारी तू पार पाडायची. जेवण काय बनवायचं, कुणाला बोलवायचं, हे सगळं तू बघायचं. आणि फक्त हे नाही करायचं, आपलं कर्तव्य पण पूर्ण करायचं. मी फक्त पैसे द्यायचं काम करणार. तुला अधिकार हवा आहे ना, देतो तुला अधिकार. उमा जायला लागते. रघुनाथ म्हणतो, थांबा उमा, तुम्ही आणि मंजूनी काहीही काम करायचं नाही. मंजू लगेच हो म्हणून मान हलवते. लाली म्हणते, दादा तू हे बरोबर नाही करत आ. बंधू म्हणतो, तू मध्येच येऊन आगाऊपणा केला ते बरोबर आहे का? लाली म्हणते, तुला सांगितलं ना मध्ये मध्ये बोलायचं नाही. आता बंधू मोठ्याने ओरडतो, तू बोलायला भाग पाडलं ताई. रघुनाथ ओरडतो, बास. उमा, मंजू जे सांगितलं ना ते ऐकायचं आ? काही पण काम करायचं नाही, सगळं लाली एकटी करेल. लाली ओरडते, दादा. रघुनाथ म्हणतो, विषय संपलो. आता मात्र मंजूला खूप हसू येतं. मेघनाला मात्र खूप मजा येत असते. तो निघून जातो. लाली म्हणते, करेल, सगळं करेल, मी पण तुझी बहीण आहे. बंधूला म्हणते, बाजू हो तू, बाजू हो तू. वही आणि पेन घेते आणि म्हणते, सगळं करेल. उमा सांग, तुम्ही चर्चेमध्ये काय काय ठरवलं सांग. लाली लिहायला लागते आणि म्हणते, बोल. बंधू म्हणतो, नाही वहिनी, वहिनी काहीच सांगणार नाही आणि मी पण नाही. ऐकलंच ना दादाने काय सांगितलं ते? हे सगळं तू केलं ना, आता तूच निस्तर. तो निघून जातो. मंजू मनात म्हणते, बाई गं, ह्या मेघनाताई म्हणतात ना तसं मी माझं काही मदवीत मांडणार नाही. लालिताईचा शहाणपणा त्यांच्याच अंगाशी आलाय. नाही नाही, मला नाही त्या भानगडीत पडायचं. लाली मात्र फाडून फेकलेल्या जमिनीच्या कागदाकडे बघत असते. उमा बेडरूममध्ये जाते आणि रघुनाथला म्हणते, लालिताईला ह्या कामाची सवय नाही आहे. तर तो हो ना, मग ह्या गोष्टीचा लालीने आधीच विचार करायचा. उमा बोलायला लागते. रघुनाथ म्हणतो, नाही उमा, लालीच्या वागण्याला लगाम घालणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. उमा म्हणते, दायजी गेल्यापासनं बिथरल्यात त्या. तो म्हणतो, अगं घरामध्ये चाललंय काय, प्रसंग काय कळायला नको. लहान आहे लाली, आईला जाऊन फक्त 10 दिवस झाले, उगाचच बाजू घेऊ नका, काय बिथरली बिथरली नाही. उमा म्हणते, अहो दायजीचा विचार करा, त्यांची सून म्हणून नाही, लेक म्हणून ही सगळी जबाबदारी माझी आहे आणि ती नीट पार पाडायला हवी. मेघना घरी येते आणि म्हणते, लाली thank you so much, किती हलक्या कानाची आहेस गं तू. आधीचा अनुभव असताना तू चांगलीच गळायला लागलीस. आता खोतांच्या घरात ठिणगी तर टाकली आहे, आता लवकरात लवकर ती पेट घेऊन भडका उडेल आणि रघुनाथ खोत तुझा अहंकार त्यामध्ये जळून खाक होईल. एक दिवस नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं तर मेघना सचदेव नाव लावणार नाही. रात्री उमा म्हणते, ओवी काय म्हणाले ग डॉक्टर? ओवी म्हणते, इम्प्रूव्हमेंट आहे.
तिथे चारू कपड्यांच्या घड्या घालत असते. ओवी म्हणते, ॲक्च्युली ते डॅडशी बोलत होते. उमा म्हणते, विजयरावांना कळालं ना ते बरं झालं, तुझ्या प्रेमापोटी ते धावत आले. ओवी आता छान आराम कर, म्हणजे ठणठणीत लवकर बरी होशील. ओवी म्हणते, मावशी तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली ना म्हणून मी माझ्या पायावर उभी तरी राहू शकले. चारू म्हणते, हे अगदी खरं आहे उमा आत्या, खरंच तू खूप काळजी घेतली. ओवी अशी माणसं आयुष्यात असायला भाग्यच लागतं. आता बघ ओवी, तू हळूहळू स्वतःच्या गोष्टी सगळ्या करशील आणि लंडनला पण जाशील. उमाला चारूचा खूप राग येतो. चारू म्हणते, ओवी डॉक्टरांची परवानगी घेतली ना? ओवी म्हणते, चारू ॲक्च्युली मी विसरले, मी नेक्स्ट टाईम चेकअपला जाईल तेव्हा आठवण करून देशील ना? आता मात्र चारूचा चेहरा पडतो. तेवढ्यात मंजू आवाज देते, उमाताई. तिला पण दायजीच्या कार्याची काळजी लागलेली असते. ती म्हणते, अहो लालीताईने चार माणसाचा स्वयंपाकसुद्धा केला नाही, एवढं काम कधी करणार? आणि काय गे चारू, तू इथे काय करते? चारू म्हणते, हे काय आवरत होते. लालीला फोन येतो. ती म्हणते, या मेघनाबाईला माझी आठवण नक्की येणार. ती काय फोन घेत नाही आणि म्हणते जाऊ दे. पण मेघना मात्र सारखी फोन करत असते. लाली म्हणते, जाऊ दे घेते, ही बाई ना माझी पाठच सोडणार नाही. मेघना म्हणते, लालीताई सॉरी, झोपला होता का? लाली म्हणते, नाही, तुमच्या फोनची वाट बघत होते. मेघना म्हणते, खरंच? लाली म्हणते, अहो कशाला फोनची वाट बघू, आता बोला लवकर. आता मेघना लालीला चांगलीच भडकवते आणि म्हणते, उद्या तुम्ही वाटा मागा. आता लाली घाबरते. मेघना म्हणते, ते म्हणणार आहे का, घे बाई सगळं घे. नाही ना, आता मी जे सांगते ना ते नीट ऐका. आता शांत झोपा, कसलाही विचार करू नका. तुमच्या अंगावर सगळं टाकून सगळे झोपले असतील की, तुम्ही कशाला तुमची रात्र खराब आणि मागे बघते. निशीला बघून मेघनाची बोलतीच बंद होते. आता मेघना मैत्रिणीशी बोलते असं गोडगोड बोलते आणि फोन ठेवते. लाली म्हणते, या निशीला पण ना आत्ताच यायचं होतं. निशी मेघनाला म्हणते, कुणाचा फोन होता? आता तिच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात. ती विचार करत असते. निशी म्हणते, कुणाचा फोन होता आणि तुमचं डोकं दुखत होतं ना? मेघना म्हणते, हे बघ मीच विसरून गेले, टेन्शन असलं ना असं होतं. निशी म्हणते, अजिबात काळजी करू नका, छान मालिश करून देते. आता मेघना तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि भरपूर कौतुक करते. ओवी हॉलमध्ये येते, कुणीच नसतं. आता ती शिनूला फोन करते. तो बघतो आणि खूप घाबरतो आणि म्हणतो, ओवी काय झालं, तू का फोन केला आत्ता, तुला काही त्रास होतो का? ती म्हणते, रिलॅक्स, मला काही त्रास होत नाही. तो हॉलमध्ये ना माझं दुसरं काम आहे. तो म्हणतो लगेच आलो. ती कागद उचलत असते. तेवढ्या श्रीनू म्हणतो, ओवी अगं हे काय करतेस तू? ती म्हणते, हो सांगते सगळं नंतर, पण पहिले हे कागद उचलायला मदत कर ना. तो म्हणतो, हो मी उचलतो, तू थांब. तो बघतो आणि म्हणतो, कसली नावं ही, कसली लिस्ट आहे? ती म्हणते, मला तीच नावं पाहिजेत. सेलोटेप कुठे आहे? तेवढ्यात चारूला जाग येते आणि ती म्हणते, कोण बोलतंय?
ती बेडवर बघते आणि म्हणते, ही कुठे गेली? आता ओवी सगळे कागद चिटकवते आणि यादी तयार करते आणि श्रीनू तिच्याकडे बघत असतो. ती म्हणते, काय झालं? तर तो ओवी तुला आई एवढा त्रास देते, नको नको ते बोलते आणि तू तिच्या मदतीसाठी पुढे आलीस. ओवी म्हणते, त्या मला काही बोलल्या ना तरी मी त्यांच्यावर प्रेमच करेल आणि ही लिस्ट दायजीच्या कार्यासाठी केलेली लिस्ट आहे, सो त्यांचे सगळे कार्य नीट व्हायला हवेत ना. दायजीला माझ्या मॉमचा खूप राग होता, तरी पण तिने आणि दादाने माझ्या मॉमचे सगळे कार्य नीट पार पाडले, त्यामुळे आपल्याकडून जी मदत करता येईल ती करायला नको. श्रीनू म्हणतो, तू सगळ्यांची काळजी घेते, मग आपल्या नात्याचं काय? ओवी, तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं नाही आहे का? ती म्हणते, श्रीनिवास प्लीज आता या टॉपिकवर नको बोलायला. तो हसतो म्हणतो, अगं तू एक कागदाचे तुकडे पण जोडले. ती म्हणते, मग? तो म्हणतो, काही नाही, झालं ना जोडून, आता सगळी नावं व्यवस्थित दिसत आहेत. तेवढ्या चारू लपून बघत असते. ओवी म्हणते, याची मी आता फ्रेश लिस्ट करते, तू उद्या लाली आत्याला द्या. तो हा करतो, पण चारूला मात्र खूप राग येतो. ती म्हणते, चारू तू फार मेहनत घेतली, पण तुझ्या मेहनतीचं मी चीज होऊ देणार नाही. तुझ्या आनंदावर उद्या बोळा फिरेल. मी तुला लाली आत्याच्या गुडबुक्समध्ये घुसू देणार नाही. श्रीनू नावं सांगत असतो आणि ओवी लिहून घेत असते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.